Latur शहरातील तरुणाईला राहिला नाही पोलिसांचा धाक. दहशत माजवण्याकरता सरेआम घेऊन फिरत आहेत शेतकऱ्याचे अवजार. आज पहाटे नऊ ते साडेनऊच्या सुमारास लातूर शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय शेजारील एका हॉटेलमध्ये शाब्दिक वाद झाल्याने काही तरुणांनी हॉटेलमधील टेबल, खुर्च्या, पाण्याचे झारची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रकार घडला आहे. तरुणाईला भाई संबोधून घेण्याची ओढ दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र अनेक वेळा पाहण्यास मिळून आले आहे. अशा प्रकारच्या घटनेवरून पोलीस प्रशासनाची भीती किंवा धाक टवाळखोरांना राहिली नाही का, की पोलीस प्रशासनाचं लक्ष अशा झोपडपट्टीबाईकडे जातच नाही का? प्रश्न बघ्याची भूमिका बजावणाऱ्या नागरिकांमधून व्यक्त होत असताना पाहण्यास मिळत आहे. तर पोलीस प्रशासन अशा टवाळखोर व भाईगिरी करणाऱ्या तरुणांना कसा चाप देईल याच्याकडे नागरिकांचं लक्ष केंद्रित झालं आहे.